आजच्या या प्रचार सभेचे अध्यक्ष कृष्णात बाबू पाटील, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते देवा पाटील साहेब, अरुण डोंगरे साहेब, बी धुंद्रे साहेब, कारखान्याचे चेअरमन एस के पाटील सर, सदाशिव चरांदे साहेब, क्रांती पवार पाटील, कारखान्याचे व्हाईस चेअरमन कवडे साहेब, बाळासाहेब खाडे, शिवाजीराव पाटील साहेब, वसंतराव पाटील साहेब, बाबासाहेब देवकर, अविनाश पाटील भाऊ, संजय डकरे साहेब, बी एन गोंगाणे, विठ्ठल माडेश्वर, प्रकाश चौगले, प्रकाश कांबळे, मोहन धोंद्रे, पांडुरंग भांडीगिरे, सागर मगदूम, दिनकर शिंदे, गाडगे सर, गजानन बिल्ले, एडी पाटील साहेब, विश्वनाथ पाटील साहेब, बी आर पाटील साहेब, उपस्थित असलेले सर्जेराव पाटील, दीपक पाटील व व्यासपीठावर उपस्थित असलेले कारखान्याचे सर्वच आजी माजी संचालक, सर्वच मान्यवर, समोर असलेले या गावातले आणि आपल्या भोगावती परिसरातले आलेले सर्वच सभासद बंधू, तरुण मित्र, पत्रकार आणि छायाचित्रकार. वेळ बराच झालाय, जवळपास दोन तास जास्त झाले आपली सभा चालू आहे. तर आज इथं या प्रचाराच्या निमित्तानं बोलत असताना मगापासून सगळ्या वक्त्यांनी बरेचशा विषयांवरती प्रकाश टाकला. मी काही मोठ्या गोष्टींवरती आपल्यासमोर बोलणार आहे. आज खरं तर पहिल्यांदाच राशिवड्यामध्ये काही कार्यक्रमाच्या निमित्तानं मी भाषण करतोय. माझ्या वतीनं सागर डोंगरेंनी एक कार्यक्रम इथे घेतला होता, त्यावेळेस मी आलो होतो. नाहीतर आपल्या गावामध्ये ज्या ज्यावेळी मी आलो ते स्वर्गीय आमदार पी एन साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं किंवा कारखान्याच्या निमित्तानं माझ्या गावात येणं झाले. या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी जे तेरा उमेदवार आपल्या समोर आज आम्ही घेऊन आलो, त्या तेरा उमेदवारांकडे जर आपण बघितलं, त्यांची नावं बघितली तर अनेक वर्ष त्यांच्या पक्षाशी असेल, त्यांच्या गटाशी असेल, त्यांच्या नेत्याशी प्रामाणिक असलेले कार्यकर्ते, त्यांना संधी द्यायचा आम्ही सर्वांनी प्रयत्न केला. सगळी सुशिक्षित तरुण अनुभवी माणसं या पॅनलमध्ये आपल्या समोर आम्ही उमेदवार म्हणून दिले.
खरं तर त्याच्या निवड करत असताना जवळपास सव्वा दोनशे अर्ज या आघाडीचे खरं तर आमच्या समोर होते. अनेक तुल्यबळ उमेदवार यांच्या बरोबरीने आमच्या समोर होते. सगळ्यांनाच आम्हाला न्याय देता आला नाही, तर त्यातून ही प्रामाणिक आणि तरुण आणि होतकरू कार्यकर्ते आपल्या समोर आम्ही उमेदवार म्हणून दिलेले आणि त्या सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी खरं तर तुमच्या समोर आम्ही सगळी मंडळी आलो. स्वर्गीय पी एन साहेबांनी ज्या ज्यावेळी या परिसरामध्ये काम केलं, विधानसभा असेल, कारखान्यामध्ये नेतृत्व केलं किंवा या शिक्षण प्रसारक मंडळामध्ये ज्या ज्यावेळी साहेबांनी काम केलं त्यावेळी नेहमीच एक स्वच्छ प्रतिमेचं काम, पारदर्शी कारभार पी एन साहेबांनी नेहमी केला. आणि या व्यासपीठावर उपस्थित सर्व नेते मंडळींच्या वतीने मी ग्वाही देतो की उद्या आपण या तेरा उमेदवारांना निवडून दिल्यानंतर पी एन साहेबांनी दाखवलेल्या मार्गावरती ही काम ही तेरा जण करतील. त्या शिक्षण प्रसारक मंडळाचं जर आपण बघितलं, मगाशी डोंगरे साहेबांनी काही गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या. जवळपास पन्नास वर्षाहून जास्त त्या इमारतीला आणि त्या कॉलेजला झालेले, तिथली कामं असतील ती करायची आज गरज आहे. पी एन साहेबांच्या नेतृत्वाखाली तिथला स्विमिंग पूल असेल, तिथली लॅबोरेटरी असेल, त्याची कामं झाली होती. माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार नऊ दहा साली तिथं मेडिकल कॉलेज सुद्धा परवानगी पी एन साहेबांनी घेण्याचा प्रयत्न केला होता. दुर्दैवानं तिथं सत्तांतर कारखाना झाल्यानंतर पुढे त्याला प्रयत्नाला यश आलं नाही. तर ही सगळी कामं तिथला शिक्षणाचा दर्जा उंचवण्यासाठी पी एन साहेब जसं कटिबद्ध होते त्याच प्रकारे आम्ही सर्वच मंडळी पी एन साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे अशी ग्वाही मी आपल्याला सर्वांना देतो. खरं तर आज ही आमच्या घराण्याची तिसरी पिढी या भोगावती परिसरामध्ये काम करते. बोंद्रेदादा असतील, पी एन साहेब असतील, यांच्याशी नेहमीच या भोगवती परिसरातल्या लोकांचं एक वेगळं नातं होतं. आज हेच नातं तुमच्याशी जोडण्यासाठी सुद्धा या निवडणुकीच्या निमित्तानं मी आलो आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती राहील, आजपर्यंत जशी साथ तुम्ही पी एन साहेबांना दिली तशीच साथ आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद मी मागायला आलो आणि उद्याच्या दोन तारखेच्या मतदानाला या सगळ्या उमेदवारांना त्यांच्या कपबशी चिन्हावरती शिक्का मारून आपण ते नातं घट्ट करूया. आणि ज्या प्रकारे तुम्ही सगळ्यांनी पी एन साहेबांच्या बरोबर राहिला तसंच सहकार्य आणि आपला आशीर्वाद सगळ्यांचा माझ्या या सर्व उमेदवारांच्या आणि आमच्या सर्व नेते मंडळीच्या पाठीमागे राहावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.